नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती 3 ते 8 जून दरम्यान राज्यातील सर्व जनावरांचे बाजार बंद ठेवावेत असे फतवा वजा पत्र Maharashtra goseva आयोगानं सर्व बाजार समित्यांना पाठवल्यामुळं मोठा वाद निर्माण झाला. हा आदेश शेतकरी विरोधी असल्याची टीका सुद्धा झाली. तसंच या विषयाला धार्मिक अंग असल्यानं तशी प्रतिक्रियाही उमटली. वादावर पडदा टाकण्यासाठी अखेर राज्य सरकारनं हस्तक्षेप केला. त्यानंतर काढलेल्या सुधारित पत्रात सर्व गुरांचे बाजार हा उल्लेख वगळून त्याऐवजी देशी गोवंशाचे बाजार अशी दुरुस्ती करण्यात आली. गोसेवा आयोगाच्या या उपद्व्यापामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. वास्तविक राज्यात 1976 पासूनच गोहत्येवरती बंदी आहे. राज्य सरकारनं 4 मार्च 2015 पासून संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा सुद्धा लागू केला आहे आणि त्यामुळं गायीबरोबरच बैल, वळू, खोंड हा गोवंशही कायद्याच्या कक्षेत आलाय. या कायद्यानुसार राज्यात गोवंशाची कत्तल करण्यास मनाई आहे. गोसेवा आयोगाच्या म्हणण्यानुसार 7 जूनला राज्यात साजरा केल्या जाणाऱ्या बकरी ईद सणासाठी मोठ्या प्रमाणावर जनावरांची कत्तल, कुर्बानी करण्यात येते. त्यावेळी गोवंशाचं कत्तल होऊन अधिनियमाचं उल्लंघन होऊ नये म्हणून बाजार समितीच्या अखत्यारीत येणाऱ्या विविध गावांमध्ये गुरांचे बाजार भरणार नाहीत याची दक्षता घ्यावी असं आयोगानं मूळ पत्रात म्हटलं होतं. मुळात बकरी ईदच्या दिवशी कुर्बानी दिली जाते ती बकऱ्यांची. असं असताना या सणाला गायींची, गोवंशाची हत्या केली जाते हा जावाई शोध आयोगानं कशाच्या आधारावर लावलाय? वर त्यावर उपाय म्हणून जनावरांचे बाजार बंद ठेवण्याचा जालिम इलाज आयोगानं शोधून काढला. तो अंमलात आणला तर गोवंशाबरोबरच बकरे, म्हशी, शेळ्या यासारखे कोणतेही बंदी नसलेली जनावरही विकता येणार नाहीत. पशुधन हा ग्रामीण अर्थकारणातील एक महत्त्वाचा घटक आहे हे आपल्याला माहिती आहे. एक आठवडा जनावरांचे बाजार बंद राहिले तर पशुपालक, शेतकरी, मध्यस्थ, दलाल, वाहतूक, गाडी चालक, मालक, हमाल, मजूर, कुरेशी आणि खाटीक या समाजाची रोजीरोटी धोक्यात येते. याचं भान आयोगाला आहे का? गोवंश हत्याबंदी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जनावरांचे बाजार बंद करणं हा उपाय असू शकत नाही. मुळात गोसेवा आयोगाला बाजार बंद ठेवण्याचा आदेश देण्याचा अधिकारच नाही आहे. बाजार समित्यांचं नियमन करण्याची यंत्रणा पणन संचालकांच्या अखत्यारीत येते. तसंच स्थानिक पातळीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची असते. असं असताना आयोगानं कोणत्या अधिकारात बाजार समित्यांना पत्र लिहिलं? राज्य सरकारनं हे पत्रच रद्दबातल करायला हवं होतं. त्याऐवजी पत्रात दुरुस्ती करण्याची बोटचेपी भूमिका घेण्यात आली. राज्यातील देशी गोवंशाचं संवर्धन, संरक्षण आणि कल्याण करणं, त्यासाठी कार्यरत असणाऱ्या संस्थांचं पर्यवेक्षण करणं यासाठी गोसेवा आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. त्या आघाडीवर गेल्या 2 वर्षात आयोगाची कामगिरी काय याचा ताळेबंद कधीतरी मांडला पाहिजे. govansh hatyabandi kayda केल्यानंतर देशी गायींची संख्या वाढण्याऐवजी कमी झाली आहे. देशी गायींच्या जतन संवर्धनासाठी वेगळा दृष्टिकोन ठेवून धोरण आखलं पाहिजे. गायींच्या स्थानिक जातींवर सखोल संशोधन व्हायला हवं. देशी गोवंशाच्या स्थानिक जाती शोधणं, त्याचं पालन करणाऱ्या लोकसमूहाचं ज्ञान विकसित करणं आणि ते तयार करत असलेल्या मूल्यवर्धित उत्पादनांसाठी बाजारपेठ उभी करणं या त्रिसूत्रीवर काम करण्याची गरज आहे. त्यासाठी गोसेवा आयोगानं योगदान देणं अपेक्षित आहे. पण मूळ उद्देश सोडून धार्मिक ध्रुवीकरणाचा अजेंडा अप्रत्यक्षरित्या राबवण्यासाठी साधन म्हणून आयोगाचा वापर केला जात असेल तर ते सर्वार्थानं अनुचित आहे. तुम्हाला गोसेवा आयोगानं जो काही फतवा वजा पत्र लिहिलेलं होतं त्याबद्दल काय वाटतंय? राज्य सरकारला हे पत्र रद्द करण्याऐवजी त्यामध्ये बदल करून ते आदेश त्या पद्धतीनं राबवण्याचा निर्णय का घ्यावा असा वाटला असेल? याबद्दलची तुमची प्रतिक्रिया नेमकी काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.